भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेबाबत तहसीलवार साहेब तहसील संग्रामपूर यांना भारतीय बौद्ध महासभाकडून निवेदन सादर विषय परभणी येथे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देशद्रोही व्यक्तीने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेबाबत कारवाई करण्याबाबत काल तहसीलदार मार्फत बौद्ध महासभा संग्रामपूर शाखेकडून निवेदन सादर केले आहे निवेदन मधील नमूद सविस्तर से की परमणी येथे मागील दहा डिसेंबर रोजी देशद्रोही समाज कंटकाने भारतीय संविधानाच्या विटंबना केली या देशद्रोही कृत्याचा दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबन करणाऱ्या देशद्रोही समाज कंटकावर भारतीय संहितेच्या देशद्रोह कायद्यानुसार कारवाई करावी आणि सीबीआय चौकशी करून यातील मास्टर शोध घेण्यात यावा तर सोमनाथ सूर्यवंशी गाव आंबेडकर वाहाचा मृत्यू झाला आहे तो पीसीआर मध्ये होता तेव्हा अमानवी अत्याचार करणाऱ्या तातडीने कारवाई करावी तसेच या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावी यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना देशभावनेतून अमानुष मारहाण केली आहे त्यांच्यावर देखील कठोर कर कारवाई करावी आणि बौद्ध समाजावर वेश भावनेतून केले जात असलेले कोणी ऑपरेशन त्वरित थांबवावे सदर देशद्रोही समाजकंटकावर योग्य तो कठोर कारवाई न झाल्यास जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील हे निवेदन भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुका अध्यक्ष भाऊराजी गवांगे सुरेश कुलकर्णी आणि भगवान कोषाध्यक्ष आणि जागून होते त्यांचे सहसमाज बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते जिकेचा एक मनुवादी किळेले बाबासाहेबाच्या पुतळे डोळील संविधान त्या संविधानाची विटंबना केली या भारताचं सर्वात मोठं मोठा ग्रंथ भारतीय ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान या संविधानाची विटंबना केल्याने समाजावर आणि आंबेडकरी लोक कार्यकर्त्यांवर अमानुष अत्याचार करून रात्र रात्री बेरात्री जाऊन महिला असतील पुरुष असतील त्यांना कॉम्पिंग नाईटच्या माध्यमातून त्यांना घरात उचलून त्याच्यावर खोट्या केसेस केला या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका संग्रामपूरच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आमची मागणी आहे त्या पोलीस प्रशासनावर तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली गुन्ह्यात त्या संबंधित पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्या मनुवादी मनोवादी त्या ठिकाणी टेस्ट करून त्याच्या त्याच्या मागचा त्या डायरेक्टर कोण आहे हे जनतेसमोर आलं पाहिजे या ठिकाणी या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात संविधानाची विटंबना होते महापुरुषाच्या पुत्राची विटंबना होते या ठिकाणी आंबेडकरी समाज सल करून घेणार नाही म्हणून या प्रशासनाला आमची विनंती आहे आणि या तहसीलच्या माध्यमातून निवेदन देत आहो जर हे सर्व अत्याचार अन्याय या ठिकाणी थांबले नाही तर आंबेडकर समाज वरवर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आणि या तहसील परिषदेला माझं सांगणं आहे निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आता चर्चा केली या संग्रामपूर तालुक्यात सुद्धा मनुवादी मानसिकतेचे लोक आहेत यांनी सुद्धा या संग्रामपूर तालुक्यात अनुचित प्रकार घडणार नाही या ठिकाणचं पोलीस प्रशासन आणि या ठिकाणचं तहसील प्रशासक यांनी सतर्क राहावं या ठिकाणी मी हे प्रशासनाला एवढी मागणी करतो आणि या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलं याच्यावर जर कारवाई झाली नाही त्याच्यावर आम्ही पुढे केल्याशिवाय राहणार नाही जर अशाच प्रकारचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असेच प्रकार घडतील तर आंबेडकर समाज सहन करणार नाही या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी हे निवेदन दिलं या ठिकाणी एवढं बोलून इथं थांबतो जय भीम जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बेट कर...